नमस्कार. Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज श्री गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थी निमित्त आदिदेव गणपती, देवादिदेव गणपती यांना वंदन करणारी एक कविता. कवितेचं नाव आहे माझा बाप्पा घरी येई. कवी आहेत मयूर मधुकरराव जोशी. भाद्रपद चतुर्थीला माझा बाप्पा घरी येई, घर अंगण मानसे सारे आनंदित होई. भाद्रपद चतुर्थीला माझा बाप्पा घरी येई, घर अंगण मानसे सारे आनंदित होई. वंदनेने गणेशाच्या सर्व पूजेचा प्रारंभ, आदि देव गजानन सर्व कार्यांचा आरंभ. वंदनेने गणेशाच्या सर्व पूजेचा प्रारंभ, आदि देव गजानन सर्व कार्यांचा आरंभ. ज्ञानदाता बुद्धिनाथ देई बुद्धी माणसाला, त्याच्या कृपेनेच मिळे यश कीर्ती जीवनाला. ज्ञानदाता बुद्धिनाथ देई बुद्धी माणसाला, त्याच्या कृपेनेच मिळे यश कीर्ती जीवनाला. गणपती गुणपती आहे कलेची देवता, निर्मितसे सर्व कला आधिपती दुःख हरता. गणपती गुणपती आहे कलेची देवता, निर्मितसे सर्व कला आधिपती दुःख हरता. विघ्न हरता सिद्धिदाता नष्ट करी संकटाला, कोण त्याही समस्येत धावतसे मदतीला. विघ्न हरता सिद्धिदाता नष्ट करी संकटाला, कोण त्याही समस्येत धावतसे मदतीला.
सुख आनंद उत्साह हित मांगल्य कल्याण, लंबोदराच्या कृपेने श्रद्धा निसीम मान. सुख आनंद उत्साह हित मांगल्य कल्याण, लंबोदराच्या कृपेने श्रद्धा निसीम मान. टाळ मृदुंग झांजांच्या होऊ भजनी तल्लीन, सिद्धेशाच्या भक्तीमध्ये विसरूया देहभान. टाळ मृदुंग झांजांच्या होऊ भजनी तल्लीन, सिद्धेशाच्या भक्तीमध्ये विसरूया देहभान. वक्रतुंड भालचंद्र करी विश्वाचे रक्षण, शेत माणसे प्राण्यांचे तुझ्या हातात पोषण. वक्रतुंड भालचंद्र करी विश्वाचे रक्षण, शेत माणसे प्राण्यांचे तुझ्या हातात पोषण. विघ्नांतक सृष्टीहर्ता करी चिंता सारी दूर, व्हावी पर्जन्यवृष्टी नद्या धरणांना पूर. वक्रतुंड भालचंद्र करी विश्वाचे रक्षण, शेत माणसे प्राण्यांचे तुझ्या हातात पोषण. वक्रतुंड भालचंद्र करी विश्वाचे रक्षण, शेत माणसे प्राण्यांचे तुझ्या हातात पोषण. जय गजानन, जय श्री गणेशराया. गणपती बाप्पांना वंदन करून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.